वडील आपल्या तेरा वर्षाच्या मुलीला घेऊन लखनौला जात होते. त्यांनी गोरखपूर ते लखनौ असा प्रवास सुरू केला होता. त्या प्रवासामध्येच त्यांना श्रीरामपूर हे गाव लागले. तेव्हा त्यांची मुलगी अचानकच जोरजोरात रडू लागली. तेव्हा तिच्या वडिलांनी तिला विचारले की काय झालं बाळा, का रडत आहेस तू? तेव्हा ती मुलगी त्यांना म्हणाली, मला इथेच उतरायचं आहे बाबा, हे माझेच गाव आहे आणि मला या गावात जायचे आहे. इथे मी माझे पूर्ण बालपण घालवले आहे. आपल्या मुलीचे असे बोलणे ऐकून तिच्या वडिलांना खूप आश्चर्य वाटलं. आता तिचे वडील विचारात पडले, आम्ही कधीच आमच्या मुलीला या गावात आणले नाही आणि या गावात आमचं कोणी ओळखीतील नातेवाईक देखील नाही. या गावासोबत जर आमचं कुठलं नातंच नाही तर आपली मुलगी या गावाला माझं गाव का म्हणत आहे? जशी त्यांची गाडी त्या गावाजवळ येऊन थांबली, मुलीचे रडणे अजून जास्त वाढले. तिचे वडील तिला समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण मुलगी रडायचं थांबत नव्हती. हे बघून त्या गावातील आजूबाजूचे लोक तिथे जमा झाले आणि तिच्या वडिलांना विचारू लागले, काय रे, तू या छोट्या मुलीला कुठून पळवून आणलीस की काय? किंवा तिच्यावर काही तू जबरदस्ती करत आहेस का? ही मुलगी का रडत आहे आणि तू तिला बळजबरीनं कुठे घेऊन जात आहेस? त्या गावकऱ्यांचे असे प्रश्न ऐकून त्या मुलीच्या वडिलांना अजून मोठा धक्का बसतो. आता ते आपल्या मुलीकडे बघून तिला म्हणतात, बाळा, तुला असे वाटते का की या लोकांनी मला आता मारहाण करावी? पण तिच्या वडिलांच्या बोलण्यावर ती मुलगी काहीही प्रतिक्रिया न देता फक्त एवढंच म्हणते, बाबा, हे माझं गाव आहे आणि मला तिथे जायचे आहे, तिथे फिरायचे आहे. मित्रांनो, नेमकी ही घटना काय होती? ती मुलगी त्या गावाला माझं गाव का म्हणत होती? ही अशी कोणती गोष्ट होती? त्या गावाशी त्या मुलीच्या भूतकाळाचा काही संबंध होता का? या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आपल्याला काही वर्ष थोडेसे मागे जावे लागणार. श्रीरामपूर नावाचं एक गाव होतं. गावात मधुकर नावाचा एक माणूस राहत होता. त्याला एक मुलगी होती, तिचे नाव पुष्पा होते. मधुकरला पुष्पा ही एकुलती एक मुलगी होती, कारण पुष्पाच्या जन्मानंतर मधुकरची पत्नी हे जग सोडून निघून गेली होती आणि पत्नीच्या जाण्यानंतर मधुकरनं पुष्पाला एकट्यानंच सांभाळलं होतं. मधुकरला एक भाऊ होता, त्याचं नाव सुधाकर होतं. मधुकरचे आपल्या मोठ्या भावावरती खूप जास्त प्रेम होतं. कदाचित इतकं प्रेम की कुठलाच भाऊ आपल्या भावावर करत नसेल इतकं. परंतु सुधाकर हा कर्जाच्या ओझ्याखाली दाबला होता. त्यामुळे गावातील सावकार नेहमीच कर्ज वसुलीसाठी सुधाकरच्या मागे लागलेला असायचा.
त्यामुळे सुधाकर हा खूप जास्त परेशान होता. परंतु त्या उलट मधुकर हा कष्टाळू आणि अगदी प्रेमळ स्वभावाचा व्यक्ती होता. तो आपल्या शेतात कष्ट करून आपल्या घराचा संपूर्ण खर्च एकटाच करत होता. सुधाकरची बायको सुमन घरातील सर्वांची जेवणाची व्यवस्था करत असे. मधुकरची मुलगी पुष्पासुद्धा आपल्या चुलतीला कामात हातभार लावत असे. दुपारच्या वेळी पुष्पा आपल्या वडिलांना जेवणाचा डबा घेऊन शेतामध्ये जात असे. असेच साधे सरळ त्यांचं आयुष्य चालू होतं. मात्र त्यांच्या घरावर खूप मोठं कर्ज होतं. एक दिवस मधुकर आपल्या शेतात काम करत असतो. शेताच्या कडेच्या कोपऱ्यात एक मोठी कडक जागा असते. मधुकर ती जागा कुदळीने कोरून तेथील माती आपल्या शेतात आणून टाकत असतो. तो तिथे खोदत असतो, ती माती घमेल्यात टाकतो व शेतात आणून टाकून जमीन एका लेवलला करत असतो. पण एक फूट खोल खोदल्यानंतर त्याला त्या जमिनीमध्ये काहीतरी असल्याचा संशय येतो. आता तो अतिशय सावध होऊन ते खोदकाम करू लागतो आणि काय आश्चर्य, त्याला तिथे एक हंडा सापडतो. तो हंडा पितळाचा असतो आणि त्यात सोनं चांदी भरलेलं असतं. मधुकर तो हंडा बघतो आणि त्यात असलेलं सोनं चांदी बघून त्याला भीती वाटते की ही गोष्ट जर आपल्या गावात समजली तर लोक या हंड्यातील सगळी संपत्ती घेऊन जातील. शिवाय जर पोलिसांपर्यंत ही गोष्ट समजली तर या सोन्या चांदीच्या शिक्क्यावर आपला अजिबातही हक्क राहणार नाही. त्यामुळे मधुकर लगेच त्या हंड्यावर माती पसरवतो आणि तो हंडा पुन्हा एकदा त्याच जमिनीत लपवून ठेवतो. मधुकर आता विचार करत असतो की इतके सारे सोने चांदी आपल्याला मिळाले आहे की त्यामुळे आपली आर्थिक घरची परिस्थिती आता नक्की सुधारेल. मधुकर हा साधा सरळ माणूस होता. तो घरी आल्याबरोबर आपल्या भावासोबत शेतात आपल्यासोबत घडलेला सगळा काही प्रकार सांगतो. तो म्हणतो, दादा, मला आपल्या शेतात सोन्या चांदीने भरलेला हंडा सापडला आहे. आता तू सांग, याबद्दल आपण काय करायचं? हे ऐकून तर सुधाकरच्या आनंदाचा ठिकाणाच राहत नाही. आपल्यावरील कर्ज आता मिटणार याच विचारात तो असतो. तो आता रात्री आपल्या भावासोबत म्हणजेच मधुकरसोबत आपल्या शेतात येतो. दोघंही रात्री ती जागा खोदून तो हंडा बाहेर काढून आपल्या घरी आणतात. मधुकर खूपच आनंदी झालेला होता. तो विचार करत होता, घरात पैशांची किती समस्या आहे, माझी मुलगी तरुण होत चालली आहे. त्याला नेहमी एकच चिंता असायची की आता मी माझ्या मुलीचे लग्न कसे करणार. पण आता या सोन्या चांदीच्या रूपात संपत्ती घरात आल्यामुळे माझ्या सर्व चिंता मिटल्या आहे. मात्र अजून एक गोष्ट होती. मधुकरचा मोठा भाऊ सुधाकर याला एकच मुलगा होता, पण तो कोणताही कामधंदा करत नव्हता. तो गावातील उन्हाळ मुलांमध्ये फिरायचा.
त्याची संगत देखील अजिबातच चांगली नव्हती आणि मनाला येईल तसे तो वागायचा. त्याने आजपर्यंत एकही असे चांगले काम केलेले नव्हते. सोने चांदीचे शिक्के मिळाल्यानंतर सुधाकरलाही खूप आनंद झाला होता. तो मनात विचार करत होता, माझ्या भावाकडे इतके सोने चांदी आले आहे, त्यातील अर्धे तर आता आपल्याला मिळेलच, त्यामुळे आपले सगळेच प्रश्न सुटतील, आपलं कर्ज देखील फिटेल. या विचाराने सुधाकर बिनधास्त होऊन आराम करू लागतो. परंतु मधुकरच्या मनामध्ये उलटसुलट विचार सुरू होते. त्याला मात्र रात्रभर झोपच येत नाही. त्याला काळजी होती की हे सोने घरातून चोरीला तर जाणार नाही ना, पण आपल्याकडे इतकी सारी संपत्ती आता आली आहे, सगळं काही आता चांगलं होईल या आशेनं त्याला थोडीशी शांत झोप लागते. मधुकरच्या वहिनीनं तिच्या नवऱ्याला सांगितले, अहो आता आपण सोन्या चांदीचा अर्धा वाटा घेऊ शकतो, पण जर तुमच्या भावाचा हिस्सा बाजूला झाला तर सगळीच संपत्ती आपल्यालाच मिळेल आणि मग आपण आपलं आयुष्य मौज मस्तीने जगू शकतो. त्या नवरा बायकोमध्ये जेव्हा असे संभाषण होते तेव्हा दोन दिवस सुधाकर त्यावर विचार करतो की जर खरंच सगळीच संपत्ती आपली झाली तर मजाच वेगळी राहील. म्हणून तिसऱ्या दिवशी पुष्पाचे काका काकू मधुकरच्या खोलीत जाऊन त्याचा गळा दाबून त्याला मारतात आणि हे दृश्य सगळं पुष्पाने बघितलं, त्यामुळे ती खूप घाबरली. परंतु जर ती ओरडली असती, रडली असती तर तिच्यासोबतही असेच घडले असते. म्हणून तिनं उठण्याऐवजी झोपण्याचाच बहाणा केला, कारण तिच्या वडिलांना तिच्या काका काकूंनी जिवंतपणे मारलं होतं. आपण जर आता उठलो तर हे काका काकू आपल्याला देखील मारून टाकतील. म्हणूनच ती शांत राहिली आणि तशीच झोपली. त्यानंतर तिचे काका काकू तिच्या वडिलांचा मृतदेह घेऊन त्या शेतात जातात, ज्या ठिकाणी मधुकरला तो सोने चांदीचा हंडा सापडला होता. हंड्याच्या ठिकाणी कोरलेली जागा उकरून त्यांनी मधुकरला त्याच ठिकाणी पुरले. पुष्पा हे सगळं त्यांचा पाठलाग करून चोरून मागूनच बघत होती. रागाने ती अतिशय लाल झाली होती. तिच्या डोळ्यांमधून अश्रू येत होते. पण जेव्हा तिने आपल्या बापाला त्या जमिनीत गाडताना बघितले तेव्हा तिला आपल्या बापाचे प्रेम आठवून ती जोरातच किंचाळली. तिच्या किंचाळण्याचा आवाज ऐकून तिचे काका काकू घाबरतात व आता तिला पकडायला तिच्या मागे पळतात. पळून पळून ती बिचारी किती पळणार. तिचे काका काकू शेवटी तिला पकडतातच आणि तिचे हातपाय बांधून तिला देखील मारून टाकतात आणि तिलाही मधुकरच्याच ठिकाणी आणून पुरले जाते. म्हणजेच त्या बापलेकीला एकाच ठिकाणी पुरले गेले.
पुष्पाच्या हातात त्याच सोन्याच्या अंगठ्या होत्या ज्या त्यांनी त्या हंड्यातून घेतल्या होत्या. मधुकरने आपल्या मुलीच्या हातामध्ये खूप प्रेमाने त्या सोन्याच्या अंगठ्या घातल्या होत्या. मात्र तिचे काका काकू तिला जमिनीत गाडताना तिच्या हातातील त्या अंगठ्या काढायचं विसरतात. मधुकरच्या हातातील देखील अंगठी काढायचं ते काका काकू विसरतात. त्या दोघांनाही पुरले जाते. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. अजून बरंच काही घडायचं होतं जे अतिशय आश्चर्यकारक होतं. दोन हजार दहामध्ये उत्तर प्रदेशमधील गोरखपूरमध्ये एका मुलीचा जन्म होतो. त्या कुटुंबाला खूप जास्त आनंद होतो, कारण त्यांना वाटतं त्यांच्या घरी एका लक्ष्मीचा जन्म झाला होता. त्यामुळे त्या मुलीचे नाव दुर्गा ठेवण्यात आले. मात्र त्यांची दुर्गा लहानपणापासूनच खूप विचित्र वागायची. ती इतर मुलांसारखी अजिबात नसून सतत रडत राहायची. हळूहळू ती मोठी होत होती. कधी ती अचानक झोपेतून उठून ओरडू लागायची, तर कधी म्हणायची, माझ्या बाबांना मारू नका, त्यांना सोडा, त्यांना पुरू नका. मुलीच्या अशा वागण्यामुळे तिच्या वडिलांना खूप जास्त त्रास व्हायचा. ते विचार करायचे, आपल्या मुलीला नक्की असे काय झाले आहे, ती असे का वागते, का बोलते? दुर्गाची आई तिची खूप जास्त काळजी घ्यायची, पण दुर्गाचे विचित्र वागणे काही केल्या थांबत नव्हते. तिच्या आईवडिलांनी तिला डॉक्टरांकडेही नेले व तिच्यावर मोठ्यात मोठ्या डॉक्टरांचे उपचार देखील करण्यात आले. कारण त्या नवरा बायकोला असे वाटत होते की काहीही करून त्यांची दुर्गा ही मुलगी नॉर्मल व्हावी, इतर मुलांसारखी ती वागावी. परंतु त्यांच्या मुलीला आराम मिळत नव्हता, कारण त्यांची मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून मागच्या जन्मातील मधुकररावांची पुष्पा होती, जी तिच्या वडिलांसोबतच मारली गेली होती. मागील जन्माच्या तिच्या त्या आठवणींमुळे ती सततच अस्वस्थ राहत होती. ती कधीच कुणासोबत नीट बोलत नसे. त्यातली त्यात पाण्याला देखील ती खूप जास्त घाबरत असे. तिच्याजवळ जर चुकून पाणी आणलं तर ती घाबरूनच रडायला लागत आणि म्हणत की बाबा, मी मरून जाईल, मला पाण्यात श्वास घेता येणार नाही. हे सगळंच तिच्या मागच्या जन्माच्या संबंधित होतं. तिच्या काका काकूंनी तिच्या मागील जन्मात तिला गाडले होते, पण ती पूर्णपणे मेलेली नव्हती. शेवटचा श्वास तिनं त्या मातीतच घेतला होता आणि तिच्या त्या आठवणींमुळेच ती या जन्मात खूप त्रासलेली होती की तिच्या आईवडिलांना म्हणायची की मला झोप येत नाही, मला पाण्याची खूप जास्त भीती वाटते, माझा श्वास या मातीत खूप गुदमरतोय. पण तिला हे सगळं सांगता येत नव्हतं की तिच्या मागच्या जन्मात ती पुष्पा होती. हळूहळू त्यांची मुलगी दुर्गा तेरा वर्षांची झाली.
आत्तापर्यंत तिला जे भास व्हायचे, जे आठवायचं त्याबद्दल तिनं आपल्या आईवडिलांना काहीही सांगितलं नव्हतं. तिचे बाबा सरकारी नोकरीत असल्यामुळे त्यांची बदली ही लखनौला झाली. त्यामुळेच ते आपली मुलगी दुर्गाला घेऊन लखनौला जात होते. तेव्हा तिची आई त्यांच्यासोबत नव्हती. काही कारणास्तव ते दुसऱ्या दिवशी लखनौला येणार होती आणि ते जात असताना त्याच रस्त्यात श्रीरामपूर नावाचं एक गाव लागलं. गावाच्या जवळ येताच तेरा वर्षाच्या त्या दुर्गानं अचानकच जोरजोरात ओरडायला सुरुवात केली आणि म्हणू लागली, बाबा, हे गाव माझे आहे. या गावात मी माझे आयुष्य घालवले आहे, माझे बालपण घालवले आहे. बाबा, मला इथे जायचं आहे. तिच्या वडिलांनी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांचं काही केल्या ती ऐकत नव्हती आणि सततच जोरजोरात रडत होती. हे गाव माझं आहे, मला इथे जायचं आहे, याच गावात माझे घर आहे, असे ती परत परत म्हणत होती आणि रडत होती. त्या गावातले लोक तिचं ओरडणं ऐकून, तिचं रडणं ऐकून त्यांच्या जवळ येतात, कारण त्यांना शंका येते की हा माणूस या मुलीला नक्कीच किडनॅप करून पळवून नेत असणार. त्या गावातील लोक त्या गाडीतून त्या मुलीला व तिच्या वडिलांना खाली उतरायला सांगतात आणि त्यांना विचारतात, तुम्ही या मुलीबरोबर काय करत आहात? त्यावर तिचे वडील त्यांच्या मुलीला दुर्गाला म्हणतात, बाळा, तू त्यांना सांग की मी तुझा बाप आहे. आणि या उलटच ती बोलते की या गावात आमच्या शेतात माझ्या बाबांना गाडले आहे, हे माझं गाव आहे. हे ऐकून तर त्या गावकऱ्यांना अजूनच शंका येते की हा माणूस या मुलीला नक्कीच इथून पळवून नेत आहे. त्यामुळे ते लोक पोलिसांना फोन करतात. तेव्हा दुर्गाचे वडील रडायला लागतात आणि मुलीला म्हणतात, बाळा, तू माझ्याबरोबर असे का वागत आहे? आत्तापर्यंत मी तुझे असे विचित्र वागणे सहन करत आलोय, पण आता तर तू हद्दच पार केली. तू विचित्र विचित्र गोष्टीही बोलत आहेस. तेव्हा दुर्गा त्या लोकांकडे बघत म्हणते, हे माझे वडीलच आहे, पण माझे नाव दुर्गा नाही, मी पुष्पा आहे. तुम्हाला तर आठवतही नसेल आता, आणि नाही तुम्ही जाणून घेण्याचा काही प्रयत्न केला की मधुकर पाटलांची पुष्पा कुठे गेली. तेव्हा त्याच लोकांच्या घोळक्यात काही जुने लोकसुद्धा होते. त्यांना सगळं काही मागचं आठवत होतं आणि त्यांना मधुकरबद्दल माहितीही होतं, पण त्या गावातील नवीन पिढीला या पुष्पाबद्दल काहीही एक माहिती नव्हतं. तेव्हा आधी ती आपल्या वडिलांना म्हणते, बाबा, या गावात मधुकर नावाचा एक माणूस होता, तुम्ही या लोकांना त्या माणसाचा पत्ता विचारू शकता का? तेव्हा तिचे वडील त्या गावातील लोकांना विचारतात, इथे मधुकर पाटील नावाचा कोणी माणूस राहतो का? त्यावर गावातील लोक मधुकरचा पत्ता सांगतात. तेव्हा दुर्गा म्हणते, मला त्यांचा पत्ता जाणून घेण्याची गरज नाही, फक्त तुम्हाला सगळ्यांना समजावं म्हणूनच मी त्यांचं नाव विचारलं.
तुम्हाला माहिती नसेल पण हे माझ्या वडिलांचं नाव आहे. त्यांना या गावात मारलं गेलं आणि मातीआड पुरलं गेलं. पण तिच्या या बोलण्यावर तिथे जमलेल्या लोकांना कुणालाच विश्वास बसत नाही. तिच्यावर कोणीही विश्वास ठेवत नव्हतं. तेव्हा ती त्यांना सगळ्यांना म्हणते की तुम्ही आता माझ्या मागे मागे या. दुर्गाचे वडील व त्या गावातील लोक आता तिच्या मागे मागे चालू लागतात. ते चालत चालत तिच्या लहानपणाच्या घराकडे पोहोचते. त्या गल्लीगोळ्यातून चालताना तिला तिचं लहानपण आठवतं. ती याच गल्ल्यांमध्ये आपल्या मित्रमैत्रिणींसोबत खेळायची. मोठे झाल्यानंतर देखील विहिरीवरचे पाणी घेऊन ती याच रस्त्याने तिच्या घराकडे यायची. पण आता त्या गावात खूप बदल झालेले होते. दुर्गा जेव्हा आपल्या जुन्या घराच्या दरवाजापाशी पोहोचते तेव्हा ती पाहते की तिचे काका आता खूप म्हातारे झालेले आहेत, पण ते खूप श्रीमंतीमध्ये त्यांचं जीवन जगत आहे. त्यांच्याकडे सर्व सुखसुविधा उपलब्ध आहेत, कारण आता ते खूप श्रीमंत झालेले आहेत. दुर्गा घराच्या दरवाजाजवळ जाऊन टाळी वाजवते आणि सगळ्या गावकऱ्यांचे लक्ष तिच्याकडे वेधून घेते. तुम्ही कधी इथे बसलेल्या या माणसाला विचारलं नाही का? तुमचा भाऊ मधुकर आणि त्याची मुलगी पुष्पा कुठे आहे? या माणसाने तुम्हाला काहीच सांगितलं नाही का? तिचे बोलणे ऐकून गावातील काही लोक म्हणाले, सुधाकर आम्हाला म्हणाला होता त्याचा भाऊ मधुकर त्याच्या मुलीला घेऊन शिकण्यासाठी शहरात गेलेला आहे. त्याला शहरात चांगले काम मिळाले आहे व त्याच्या मुलीचे सुद्धा शिक्षण तिथेच पुढे तो घेत आहे. यावर दुर्गा हसूनच म्हणते, मग यांचा भाऊ आणि त्यांची मुलगी एकदाही परत वळून माघारी या गावात का आले नाही? तेव्हा गावातील काही लोक म्हणाले, हे बघ पोरी, आम्ही या गावातील एखाद्या कुटुंबातील अंतर्गत प्रश्नावर कसं काय बोलू शकतो? पोरी, तुला नक्की काय सांगायचं आहे ते सांग आणि काय करायचे आहे? तेव्हा दुर्गा म्हणते, तुम्ही लोकांनी याला कधीच विचारलं नाही का? या माणसाकडे एवढा पैसा अचानक कुठून आला? तो एकेकाळी सावकाराच्या कर्जाखाली दडून गेला होता. सावकाराचे माणसं सतत कर्ज वसुलीसाठी त्याच्याकडे येत होती. तोच माणूस आज अचानक एवढा श्रीमंत कसा झाला? या तिच्या प्रश्नांनी गावातील सगळ्याच माणसांची मान खाली झुकते. या गावातील काही लोक आता म्हणतात, आम्हाला तर यानं सांगितले होते की त्याचा भाऊ आणि त्याची मुलगी शहरात राहायला गेले आहे.
त्यांना तिकडेच खूप चांगले काम मिळाले आहे. पण त्यांना आता या गावात कधीच परत यायचे नाही, कारण गावातील सावकर आणि इतर काही मोठ्या लोकांनी त्यांना खूप जास्त पैशांसाठी त्रास दिला होता. त्यामुळे त्याचा भाऊ मधुकर त्याची मुलगी पुष्पाला घेऊन इकडे कधीच येणार नाही. पण तो न विसरता माझ्यासाठी खूप पैसे पाठवत असतो. यावर दुर्गा आपल्या काकांसमोर जाऊन उभं राहत त्यांना म्हणते, काका, तुम्ही तर तुमचं आयुष्य आरामात जगत आहात. आता तर तुमच्या मुलाचे लग्न देखील झाले, तुम्हाला तर सून देखील आली आणि दोन नातवंड देखील झाली आहेत. तिच्या या प्रश्नांनी तिचे काका सुधाकर हैराण होऊन जागीच उभे राहतात आणि तिला म्हणतात, ए मुली, तू कोण आहेस आणि तू असे का बोलत आहेस आणि या पूर्ण माझ्या गावाला माझ्याच विरोधात का उभे करत आहेस? तू अशी मोठी कोण आहेस? दिसायला तर अजूनही लहानच दिसत आहेस, परंतु इतक्या मोठमोठ्या गोष्टी बोलत आहेस. यावर दुर्गा म्हणते, काका, मी तीच पुष्पा आहे जी तुम्ही एका सोन्याच्या हंड्यासाठी मारली होती. एका सोन्याच्या हंड्यासाठी तुम्ही मला व माझ्या बाबांना जिवंतपणे मारले. एवढेच काय, पण तुम्ही मला जिवंतपणे त्या जमिनीत गाडले. तिचे असे बोलणे ऐकून तिच्या काकांचे हातपाय तर थरथर कापू लागले आणि ते लगेचच त्या घरात पळून जाण्याचा प्रयत्न करू लागतात. पण तोच ती त्यांचा हात पकडते आणि त्यांना म्हणते, सोन्याच्या हंड्यातील सोनं तर आता संपलं असेल, पण ज्याला तो हंडा सापडला होता तो माणूस आणि त्याची मुलगी परत आले का हो? त्यांची आठवण तरी तुम्हाला आली का? त्यावर तिचे काका म्हणतात, असे कसे शक्य आहे? मेलेले माणसे पुन्हा परत येतात का? त्यावर दुर्गा म्हणते, तुम्हीच तर म्हणत होतात की आम्ही शहरात गेलो आहोत, मग आम्ही कधी मेलो? तिचं आणि तिच्या काकांचं बोलणं ऐकून त्या गावातील लोक आता चकित होतात. काही लोकांनी मघाशी पोलिसांना बोलवलं होतं, म्हणून पोलीस आता तिथे पोहोचले होते. ते पोलीस दुर्गाला म्हणतात, बाळा, तुला कसे माहिती? तू असे कसे म्हणू शकतेस की तुझ्या बाबांची हत्या ही या माणसामुळेच झाली आहे? तेव्हा दुर्गा ठामपणे उत्तर देते, माझ्या बाबांना आणि मला याच माणसाने आणि त्याच्या बायकोने मारलं. त्यावर पोलीस तिला म्हणतात, तुझ्या बोलण्यावर आम्ही तुझ्यावर कसा विश्वास ठेवू? तू जर आम्हाला काही पुरावे the less तर आम्ही तुझे म्हणणे मान्य करू. तेव्हा दुर्गा त्या पोलिसांना व त्या गावकऱ्यांना व तिच्या बाबांना घेऊन त्या शेतात जाते, जिथे तिच्या बाबांना व तिला गाडण्यात आलं होतं. त्या जागेची स्थिती आता खूप बदलली होती. शेतं उंचावले होते व तिथे झाडे देखील उगले गेले होते.
पण दुर्गाने डोळे बंद करून ती जागा अचूक ओळखली आणि पोलिसांना दाखवली. तेथील खोदकाम सुरू करण्याआधी ती त्या पोलिसांना सांगते, माझ्या बाबांच्या बोटात तीन सोन्याच्या अंगठ्या होत्या व माझ्याही हातात बाबांनी सोन्याच्या अंगठ्या घातल्या होत्या. त्या काढायचं माझे काका काकू विसरून गेले, त्यामुळे आमच्या हातात आजही त्या अंगठ्या तशाच असतील. पोलिसांनी आता ते खोदकाम सुरू केले. दुर्गाने सांगितल्याप्रमाणे तिथे दोन मानवी सांगाडे सापडले. त्यामध्ये त्या सोन्याच्या अंगठ्याही होत्या, जशा दुर्गाने सांगितल्या होत्या. आता दुर्गा पोलिसांना म्हणते, यांनीच माझ्या बाबांना मारलं आणि मी जेव्हा हे पाहिलं तेव्हा मी जोरात किंचाळले. मला बघून या लोकांनी मला देखील तिथेच मारले, पण यांनी जेव्हा मला मारले तेव्हा मी पूर्णपणे मेले नव्हते. तरीही यांनी मला जिवंतपणे बाबांशेजारी जमिनीत गाडले. माझ्यावरती वरतून माती टाकली जात होती तेव्हा माझा श्वास कोंडत होता. त्या क्षणाचा त्रास फक्त मलाच समजू शकतो, कारण त्यावेळी मी जिवंत होते आणि म्हणूनच त्याचा परिणाम आजही माझ्या जीवनावर होत आहे. अजूनही मी शांतपणे झोपू शकत नाही. दुर्गाचे असे बोलणे ऐकून गावकरी व पोलीस चकित होतात. तेव्हा दुर्गाचे बाबा म्हणतात, माझी मुलगी अगदी बरोबर बोलत आहे. रात्रभर ती झोपत नाही, रात्रभर ती जागीच असते किंवा झोपली तरी रात्री कधीही अचानक उठते. पण ते आत्तापासूनच नाही तर अगदी तिच्या जन्मापासून. गावातील लोक हे सगळं दृश्य स्वतःच्या डोळ्यांनी बघत होते आणि तिचे बोलणे ऐकत होते. त्याचवेळी पोलिसांनी दुर्गाच्या काकांना म्हणजेच पुष्पा व तिच्या वडिलांच्या मारेकऱ्यांना म्हणजेच तिच्या काकांना व काकीला अटक करतात व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू करतात. मात्र पुष्पाच्या काकांनी त्यांना मिळालेलं सोनं विकून खूप साऱ्या जमिनी खरेदी केल्या होत्या. तरीही त्यांच्या घराची झडती घेतल्यानंतर पोलिसांना नऊ दहा सोन्याचे सिक्के तर चार पाच चांदीचे सिक्के तिथे सापडले. पुष्पाच्या काकांकडे खूप सारी संपत्ती आता होती. सरकारने त्यांच्या संपत्तीपैकी काही संपत्ती जप्त केली, कारण त्यांनी हरामीचा पैसा वापरून त्या जमिनी खरेदी केल्या होत्या. गावातले लोक जेव्हा त्यांची प्रगती होताना बघून त्यांना विचारायचे तेव्हा सुधाकर म्हणायचा की माझा छोटा भाऊ शहरात खूप चांगल्या नोकरीवर आहे. तो मला नेहमीच खूप जास्त पैसे पाठवतो आणि त्याच पैशांवर मी ही संपत्ती खरेदी करत आहे. संपूर्ण गावाला फसवून, स्वतःच्या भावाला मारून, त्याच्या पोरीला मारून तो माणूस आरामात आपलं जीवन जगत होता. पण मित्रांनो, देवाची काठी जेव्हा वरतून पडते तेव्हा आवाज होत नाही. म्हणूनच देवाने पुष्पाचा पुनर्जन्म घडवून आणला आणि ती दुर्गाच्या रूपात जन्मली. दुर्गाने तिच्या बाबांचा व स्वतःच्या हत्येचा बदला घेतला.
व तिच्या गुन्हेगारांना शिक्षा मिळवून दिली. जरी पुनर्जन्म खरा आहे का यावर चर्चा होत असली तरीही दुर्गाने पुरावे दिले होते आणि जेव्हा डी एन ए चाचणी केली गेली तेव्हा हे सिद्ध झालं होतं की ते हाडे मधुकर व पुष्पाचेच आहे. या घटनेचा जेव्हा उलगडा झाला तेव्हा गावातील लोक थक्क झाले. जेव्हा काका काकीला शिक्षा झाली तेव्हा दुर्गाने तिच्या काकाच्या मुलांसोबत कोणतंही नातं ठेवलं नाही. जरी तिच्या काकाच्या मुलाची काहीही चूक नव्हती तरीही तो तिच्या काकांचाच मुलगा असल्यानं तिला त्यांच्या घरासोबत कोणताही संबंध ठेवायचा नव्हता. आता दुर्गाचे काका गजाआड गेले होते. दुर्गाचे आयुष्य आता सुख शांतीनं सुरू होतं. ती आता तरुण झाली, पण तिला अजूनही कधीकधी तिच्या पुनर्जन्माच्या काही घटना आठवल्यानंतर तिला त्रास होतोच. तिचे तिच्या बाबांवर म्हणजेच मधुकरवर खूप प्रेम होते. त्यांची आठवण तिला सततच येत असते. मात्र तिच्या मनाला आता एक समाधान होतं की तिनं आपल्या बाबांच्या मारेकऱ्यांना योग्य ती शिक्षा मिळवून दिली आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, श्रीमंत होण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी कधीच कुणाचा जीव घेऊ नये किंवा वाईट मार्ग स्वीकारू नये. त्याचे परिणाम हे वाईटच होतात. कर्म फिरून नक्की येते. वाईट मार्गाने कमवलेला पैसा, श्रीमंती ही जास्त काळ टिकून राहत नाही आणि सत्य जास्त काळ लपत नसते. कधी ना कधी ते समोर येतच असते, हे विसरू नका. तुम्हालाही म्हणजेच पुनर्जन्माची सत्यकथा कशी वाटली मला नक्कीच सांगा. या कथेतील पात्रांची नावे बदलण्यात आलेली आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट करून नक्की सांगा तुम्हाला पुनर्जन्मावर विश्वास आहे किंवा नाही. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन कथेत, तोपर्यंत धन्यवाद.